आमदार समाधान आवताडे अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या बांधावर, महसूल आणि कृषी विभागाच्या कामकाजाची केली पाहणी. सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देणार, आमदार आवताडे यांचं आश्वासन. मंगळवेढा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचं मोठं नुकसान झालंय. आमदार समाधान आवताडे यांनी आज दिनांक सव्वीस रोजी लोणार, हुन्नूर, मारोळी, शिरनांदगी, चिकलगी, निंबोनी, खवे येथील आदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत निसर्गाच्या अवकृपेने पिचलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीवर हात ठेवत दिलासा देऊन सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत मिळवून देऊ असं आश्वासन दिलं. तसेच गेल्या पंधरा दिवसापासून मंगळवेढा तालुक्यात पावसानं थैमान घातल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. मातीचे बांध, रस्ते वाहून गेलेत. खरीप पिके, फळबागा यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं मका, कांदा, तूर, सूर्यफूल, बाजरी, टोमॅटो, मिरची, कांदा, भुईमुग, उडीद, दोडका, द्राक्षे, डाळिंब या खरीप हंगामातील पिकांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला. या संकटांशी सामना करण्याचं बळ देण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर देऊन परिस्थिती जाणून घेत त्यांची व्यथा जाणून घेतली. शेतातील उभ्या पिकांचं, घरांचं झालेल्या नुकसानीमुळे सर्व ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालंय, याची त्यांनी पाहणी केली. याप्रसंगी आमदार आवताडे यांनी सर्व शेतकऱ्यांना सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असा विश्वास देऊन पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि नुकसान झालेला एकही शेतकरी पंचनामा करण्यावाचून राहिला नाही पाहिजे याची काळजी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना करून मुसळधार पाऊस होत असल्यानं शेतातील धोकादायक इमारतीत वास्तव्य करू नये असं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं असं आवाहन केलं. सोलापूर जिल्ह्यात लोणार तालुका मंगळवेढा येथील पांढरा कांदा प्रसिद्ध आहे. याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानं याची पाहणी केली. याप्रसंगी प्रदीप खांडेकर, शशिकांत चव्हाण, तानाजी काकडे, अंबादास कुलकर्णी, नितीन पाटील, सुरेश ठोणे, गौडप्पा बिराजदार, जगन्नाथ रेवे, ब्रह्मदेव रेवे, काका मिसकर, मच्छिंद्र खताळ, सचिन सोमुत्ते, गिरीश पाटील, यशवंत खताळ, शहाजी गायकवाड, सुनील कांबळे, बिरू घोगरे, बसू बिराजदार, भारत ढगे, चंदू पाटील, तहसीलदार मदन जाधव साहेब, कृषी अधिकारी मिसाळ मॅडम, म्हैसाळ योजनेचे डेप्युटी इंजिनियर गोसावी साहेब, शाखा अभियंता श्री शिंदे साहेब, भीमा पाटबंधारे विभागाचे डेप्युटी इंजिनियर जाधव साहेब, शाखा अभियंता सरगर साहेब, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री नरळे साहेब, सर्व सर्कल, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, लाईनमन उपस्थित होते.